हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. जेव्हा आपल्याला खूप भूक लागते आणि घरामध्ये काही भाजी नसेल तेव्हा आपण हा झटपट असा चटपटीत नाश्ता बनवू शकतो. नेहमी नेहमी आपल्याला चहा, चपाती, पोहे, उपीट खाऊन खूप कंटाळा येतो. त्यापेक्षा आपण झटपट रवा आणि पोह्यांपासून हा नाश्ता बनवला आहे. तर अजिबात व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला समजेल की बनवायला किती हा नाश्ता सोपा आहे आणि खायला तर खूप यम्मी लागतो. तर चला आता आपण वेळ न घालवता व्हिडिओ बनवायला सुरुवात करूया. तर इथे सर्वात अगोदर एक पेला पोहे घेतलेले आहेत. पोहे स्वच्छ साफ करून घ्यायचे आहेत. आता आपण हे पोहे साफ करून घेतलेले आहेत. हे पोहे दोनदा धुवून घेऊयात. तर मी पोहे चांगले स्वच्छ धुवून घेतलेत आणि अतिशय थोडंसं यामध्ये पाणी ठेवायचे, जेणेकरून पोहे चांगले मऊ भिजले जातील. 1-2 चमचे पाणी आपण यामध्ये ठेवलेलं आहे. आता हे पोहे आपण असे साईडला झाकण ठेवून भिजण्यासाठी ठेवून देऊयात. तर दुसऱ्या बाउलमध्ये अर्धा पेला रवा घेतला आहे. तर एक पेला पोहे, त्याला मी अर्धा पेला रवा घेतलेला आहे आणि 3 चमचे छोटे आपण जे पोहे खायचा चमचा असतो त्याने 3 चमचे दही टाकून घेतले. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. तर रव्यामध्ये दही चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि नंतर आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. तर इथे मी सर्व दही या रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतले. तर रवा पूर्ण याच्यामध्ये मिक्स झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये थोडं पाणी टाकूया, जेणेकरून रवा चांगला भिजला जाईल. तर इथे मी 2-3 चमचे पाणी टाकून घेतले आणि व्यवस्थित मिक्स करून घेतले. अंदाजाने पाणी टाकायचं आहे, जेणेकरून रवा व्यवस्थित भिजला जाईल. तर व्हिडिओ बंदच होता, मी चालू केला नाही आणि पाणी टाकलं, त्यामुळे तुम्हाला समजलं नाही किती पाणी टाकले, तर सॉरी बरं का. तर 2-3 चमचे पाणी टाकून घ्या, व्यवस्थित रवा मिक्स करा आणि याच्यावरती झाकण ठेवून हे 5 मिनिट मुरण्यासाठी ठेवा. तर इथे आपण पोहे चांगले भिजवून घेतलेले आहेत. तर 5 मिनिट होऊन गेले, पोहे चांगले भिजलेले आहेत. पाणी व्यवस्थित जर पोह्यामध्ये ठेवलं तर पोहे व्यवस्थित भिजले जातात, पण जास्तही ठेवायचं नाही आहे. पोहे भिजतील चांगले एवढंच 1-2 चमचे याच्यामध्ये पाणी ठेवायचे आणि आता हाताने हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर याच्यामध्ये पोहे दिसता कामा नये एवढं आपल्याला हे व्यवस्थित बारीक करून चुरून घ्यायचे. तर रवासुद्धा आपण पोहे मिक्स करेपर्यंत चांगला मुरलेला आहे. तर आता आपण हे दोन्ही मिश्रण एकत्र करून घेऊयात. रव्याने सुद्धा छान पाणी व्यवस्थित ॲब्झॉर्ब करून घेतले. तर आता हे दोन्ही मिश्रण आपण एकत्र करून घेतले आणि परत एकदा आता हे एकजीव होईपर्यंत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे. तर हे मिश्रण मुरलेलं असतं त्यामुळे जास्त वेळ लागत नाही, पटापट हे व्यवस्थित एकजीव होतात. तर छान हे मिक्स करून घेऊयात आपण.
तर हे आपण आता मिक्स करून घेतले. याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. तर इथे तुम्ही काही मसाले जर तुम्हाला हवे असतील तर इथे टाकू शकतात. तर इथे मी मीठ टाकून घेतले आणि आणखीन बारीक चिरून घेतलेली एक हिरवी मिरची टाकून घेणार आहे. तर तुमच्या मुलांना किती तिखट हवं त्यानुसार तुम्ही इथे मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. तर मी इथे एकच मिरची बारीक एकदम चिरून टाकली आहे. इथे तुम्ही कोथिंबीर टाकू शकतात किंवा आणखीन कोणते मसालेसुद्धा ॲड करू शकता. तर व्यवस्थित हे सर्व एकजीव होईपर्यंत छान मी मिक्स करून घेतले. तुम्हाला मिश्रणावरून समजत असेल की किती हे व्यवस्थित मिक्स झाले. तर मी आता हात धुवून घेते आणि इथे चाळणीला पण तेल लावून घ्यायचे आणि हातालासुद्धा तेल लावायचं, म्हणजे हे हाताला मिश्रण जास्त चिटकत नाही. आणि लिंबा एवढा पिठाचा गोळा घ्यायचा आणि हातावरती गोल गोल फिरवून घ्यायचं आणि याला थोडंसं फ्लॅट करायचं. हे पहा, असं चपटं करून घ्यायचं. याला क्रॅक वगैरे अजिबात जात नाही, पीठ जर चांगलं आपण व्यवस्थित मिक्स केलं असेल तर. आणि मधोमध याला होल करून घ्यायचं. जसं आपण मेंदूवडे बनवतो सेम तसाच याला आकार देऊन घ्यायचे. तर इथे छोटे छोटे आपण मेंदूवड्याचा आकार देऊन घेऊयात. तुम्हाला मी आणखीन एक बनवून दाखवते. हे पहा, एवढं मिश्रण घ्यायचं आणि याला व्यवस्थित गोल करायचं. तुम्हाला जर असं वाटत असेल की या मेंदूवड्यांना क्रॅक जात आहेत तर मिश्रण आणखीन एकदा व्यवस्थित थोडंसं मळून घ्या, म्हणजे मिक्स करून घ्या आणि याला मेंदूवड्याचा शेप देऊन घ्या. तर हे पहा, अशा पद्धतीने सहज हे बनले जातात. बनवायला अतिशय सोपे आहे. तर बाकीचे सुद्धा सर्व आपण असेच छोटे छोटे इथे मेंदूवडे बनवून घेऊयात. तर पहा किती पटपट होतात. तर सर्व इथे मी राहिलेले मिश्रणाचे मेंदूवडे बनवून घेतलेले आहेत. आता आपण हे स्टीम करून घेऊयात. तर इथे 5 ते 6 मिनिटांसाठी आपण हे स्टीम करून घेणार आहोत. जास्त याला वेळ लागत नाही, लगेच हे वाफले जातात. तर तुम्हाला वाफ दिसत असेल, पाण्याला चांगली वाफ येऊ द्यायची आणि नंतर हे 5 ते 6 मिनिटांसाठी आपण स्टीम करून घेतले. पूर्णपणे हे थंड झाले की आपण हे काढून घेऊयात. तर हे पहा, अजिबात हे चाळणीला चिटकत नाही किंवा चिरले जात नाहीत, व्यवस्थित हे स्टीम झालेत. तर आता आपण झटपट इथे एक फोडणी करून घेऊयात. तर कढईमध्ये अतिशय थोडंसं तेल टाकायचं, जेणेकरून आपण फोडणी करणार आहोत तेवढंच तेल आपल्याला पाहिजे. तर मी ते छोटा एक चमचा तेल टाकून घेतले. तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये छोटा एक चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान फुटू द्यायची आहे, तरच इथे फोडणी छान आपल्याला खमंग मेंदूवडे खायला लागणार आहेत. तर मोहरी चांगली तडतडली की यामध्ये कढीपत्ता, मिरची टाकायची. 2 चमचे पांढरे तीळ टाकून घेतलेत.
तर छान इथे फोडणी खमंग अशी बसली आहे. आता इथे 2 चिमूटी मी काळी मिरी पूड टाकून घेतली आहे आणि छोटा 1 चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद टाकून घ्यायची. मसाले तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोणतेही ते वापरू शकतात. आपण हिरवी मिरचीसुद्धा मिश्रणामध्ये टाकली होती, त्यानुसार तुम्ही इथे तिखट कमी जास्त करू शकतात. सगळ्यात शेवटी फोडणीमध्ये सुद्धा थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची, म्हणजे याचा टेस्ट डबल होतो. आता आपण ज्या मेंदूवडे स्टीम करून घेतलेले आहेत त्या यामध्ये टाकून घेऊयात आणि छान 2-3 मिनिटांसाठी फ्राय करूयात, म्हणजे याला आणखीन छान टेस्ट येते. गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि छान हे वर खाली करून चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर एकदम चटपटीत झटपट असा आपला इथे मेंदूवड्याचा नाश्ता तयार झाला आहे. कोणी म्हणणार सुद्धा नाही की आपण हे रवा आणि पोह्यापासून बनवले. तर लहानांपासून मोठ्यांनासुद्धा हा चटपटीत नाश्ता खूप आवडेल. तुम्हाला जर नेहमी नेहमी तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा आला असेल तर नक्कीच तुम्ही अशा पद्धतीचा नाश्ता करू शकतात. बनवायला किती सोपा आहे तुम्ही पाहिलंच आहे. सगळ्यात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि हे परत एकदा आपण मिक्स करून घेऊयात. तर 2-3 मिनिट चांगले झालेले आहेत. छान हे मेंदूवडे फ्राय झाले तेलामध्ये. तुम्हाला जर हे फोडणी करायची नसेल, फ्राय नसतील करायचे, तर आपण जेव्हा स्टीम करतो तसेचसुद्धा तुम्ही खाऊ शकता. पण बनवताना त्यामध्ये काही मसाले, मिरचीचं प्रमाण जास्त थोडंसं करा, म्हणजे छान ते टेस्टी लागेल. आणि हिरव्या चटणीसोबत किंवा कोणत्याही चटणीसोबत तुम्ही तसेच ते मेंदूवडे स्टीम करूनसुद्धा खाऊ शकतात. तर तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही करू शकता. की नाश्ता तर अप्रतिम लागतो, तर नक्कीच एकदा ट्राय करून पहा. तर इथे मी गॅस बंद करून घेतला आहे. मस्त इथे आपले मेंदूवडे तयार झालेत. आता हे सर्व मी बाऊलमध्ये काढून घेते. तर हे पहा, झटपट आपले इथे मेंदूवडे तयार आहेत. कशी वाटली तुम्हाला रवा आणि पोह्यांपासून बनवलेली हे मेंदूवड्याची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. अशाच नवनवीन साध्या सोप्या घरच्या साहित्यामध्ये होणाऱ्या रेसिपी पाहायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.